आर्णी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील आर्णी तालुक्यातील उमरी पठार या गावातील नागरिकांना पाण्याचा भीषण टंचाईचा सामना करावा लागत असल्याने येथील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकल्याचा इशारा दिला आहे. उमरी पठार या गावात आर्णी तालुक्यातील संत दोला महाराज वृद्धाश्रम असून या वृद्धाश्रमालाही पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. 3-3 किलोमीटर रस्ता पायी दौडवून येथील नागरिकांना पाणी आणावे लागते. तसेच या गावात सिमेंट रोड फोडून पाईपलाईन टाकून काही पैसे डिपॉझिट घेऊन व मासिक बेसवर विकण्याचा प्रकार सुरू आहे. अनेक विहिरी ग्रामपंचायत अधिग्रहण केले असून त्याचा काहीच फायदा गावाला होताना दिसत नाही. सध्या मार्च संपला असून आज एवढी परिस्थिती बिकट असून भविष्यात उद्भवणारी परिस्थिती ग्रामपंचायत कधी हाताळेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
काय आहे?
हे पाण्याचा समस्या आहे साहेब.
पाणी नाही, पाणी आमच्या गावात पाणी नाही. हे पहा जंगलात पाण्यासाठी हवा
पाणी नाही आमच्या गावात नाही. एकदा नळ सोडते तर नळी येत नाही आणि आमच्या गावात पाणी नाही आहे साहेब. एकदा आमच्या म्हातारे म्हातारे माणसानं पाणी आलं की आता एवढ्या दूर आलो.
हाताला लागलेला आहे तरी पाणी काढा लागला, ताप आहे तरी पाणी काढून न्या लागलो घरी.
हो,
लेकर बाळ पाण्यासाठी मुंबईला गेले, पाणी नाही म्हणून आम्ही न्याव कसं?
मग काय करणार आहे? पाणी नाही साहेब.
आम्हाला तुम्ही नेऊन द्या दोन गुंड दोघं हो.
हो, तुम्ही जवान माणसं आहे, तुम्ही घेऊन द्या साहेब आता.
आम्हाला पाणी जात नाही, पाणीच जात नाही आम्हाला, तर आम्ही काय करा?
मग आम्ही म्हातारे माणसं काय करणार?
किती दिवसापासून त्रास आहे?
हा,
आता महिना झाला आम्हाला पाणीच नाही.
गावातल्या विहिरीला पाणी नाही का?
गेलं तर आमच्यापर्यंत येतच नाही ना.
पाणी नाही आमच्याकडे, येत नाही, सगळं उपसून घेते लोक.
जवान जवान आणते ना, आम्ही म्हातारे कुठून आणा? आम्हाला धक्का मारून पाडून दिलं तर आम्ही काय करा मग?
आम्ही काही जात नाही धाकानं पाण्यासाठी.
मग आम्ही आंघोळ काय न करा, पाणी काय न प्या. तापीवाली बाई एवढ्या उन्हात आली मी पाण्याले, मला जाते का पाणी? विचार तुम्हीच करा, मा डोक्यावर गुंड तरी जाते का?
काय करणार आहे मग? नाही आता पाणी तर प्यायसाठी न्यावं लागेल आम्हाला, पाणी प्यायसाठी न्यावं लागेल.
मग आम्हाला पाणी पाहिजे बापा, दुसरं काही नाही पाहिजे आम्हाला. त्या बुड्याच्या डोक्यावर एक गुंड, मा डोक्यावर गुंड, या लेकराच्या डोक्यावर गुंड. पाणी कसं न्यावं एवढ्या दुरीत? आता टाइम किती झाला सांगा तुम्ही. 1-1.5 वाजला, एक बुनीत आम्ही पाण्यासाठी मरा लागलो.
हे ढोरं भटकत आहे पाण्यात.
मीत पाणी नाही तर तापीवाली बाई हाव मी कालच आणलं मला दवाखान्यातून.
हे गावापासून विहीर किती दूर आहे?
असेल 2-3 किलोमीटर किती आहे तर.
रोज 2-3 किलोमीटर चालता का तुम्ही?
हो मग चालाच लागते.
2 किलोमीटर नसेल तरी.
काहीच नाही, लई दुरून या लागते लांब लांब आणि लई येले होऊन राहिले, लहान लहान लेकरं पाणी भरतात इथं. एक महिना झाला, दरवर्षी हेच हेच वेळ येते आणि पाण्याची बोंब राहते, पाणी प्यायला नाही आहे या गावात, लई हे होऊन राहिलं, ढोरं लई भटकून राहिली तिथं, पाणी गिनी काही नाही आहे.
बोंब राहते पाण्याची.
आम्हाला काही नको, फक्त पाणीच पाहिजे.
गावाच्या भरपूर समस्या आहे. या गावातनी जे आता पाईपलाईन करत आहे, रोड फोडून ग्रामपंचायतनी त्यांना इनोशी दिली का? ते पाणी विकत 2000 रुपये डिपॉझिट, 200 रुपये महिना पाणी विकत आहे. आणि दुसरा एक समस्या या गावात अवैध दारूचा धंदा आहे, पाणी नाही, रस्त्याचे कामं नाही आहे, लोकप्रतिनिधींनी काहीच या गावचा विकास केला नाही. या गावच्या भरपूर समस्या आहेत. आणि ग्रामपंचायत जे उमरी पठार आहे या ग्रामपंचायतनं <clears throat> बऱ्यापैकी विकास केला नाही आहे आणि विकसित नाही आहे, याच्याकडे यांनी लक्ष द्यावं. लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, यांनी जर या गावाकडे लक्ष जर नाही दिला, आम्ही संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं मतदानावर बहिष्कार आणू शकतो आणि मतदानावर बहिष्कार आणण्याची आमची तयारी आहे. अशा लोकांची जनतेची <clears throat> मत आहेत. तर या गावाकडे लोकप्रतिनिधीने लक्ष द्यावं, तरच या गावामध्ये प्रचाराच्या गाड्या आणि प्रचाराला आम्ही <clears throat> गाड्या येऊ देऊ, नाही तर प्रचाराच्या बी गाड्या आम्ही बंद करू शकतो, असं लोकांचं मत आहे.
आपण याची तक्रार वगैरे कुठे केली नाही का?
मी दारूबंदीची तक्रार SPला केली, DIGला केली, ठाणेदार, <clears throat> जमदार, दारूबंदीचं आणि पाण्याचं तर आहे. आता मी तुम्हाला सगळं दाखवलं, सगळ्या विहिरी दाखवल्या, सगळे तलाव दाखवलेत. माणसं तर पाणी पितील, पण <clears throat> गुरंढोरं कुठून पाणी पिणार आहे? तलाव आटले, धरण आटले, पाणी नाही आहे. तर या गावच्या खूप काही समस्या आहे. हे कोरडवाहू शेतकरी आहे इकडं, आणि यांनी जर अरुणावती प्रकल्पामधून जर आम्हाला <clears throat> पाण्याची सुविधा करून दिली, मुबलक करून दिलं, तर आमचा हा भाग इरिगेशन होऊ शकतो, असं जनतेचं मत आहे.
तसेच या गावात दारूबंदीसाठी ग्रामपंचायतने ठराव घेतला आहे, परंतु अद्यापपर्यंत त्या गावाला दारूबंदी झाली नसून ग्रामपंचायत व पोलिसांच्या आशीर्वादाने जोरात दारू विक्री या गावात सुरू आहे. आता ग्रामपंचायतने ठराव घेऊन सुद्धा या ठरावाचा फायदा काय असा सवाल नागरिक करीत आहे. ही माहिती आर्णी येथून RN न्यूजचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी दिली.